लाईव्ह बातम्या तरी आता सर्च करतो.
नमस्कार, P24 तास एक पाऊल मागे चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या शिळ्या बातम्या. काल संध्याकाळी परिटवाडी ते राशीन बस क्रमांक MH 16 420 ही बस केळ्याच्या सालीवरून घसरल्याने चार पलट्या झाल्या. बस घसरत घसरत विहिरीत पडली, परंतु एका काडी पैलवानाने आपल्या चड्डीची नाडी काढून एसटीला बांधून एसटी वर काढली. एका भीषण अपघातामध्ये मुंगी आणि हत्ती यांची धडक होऊन हत्ती गंभीर जखमी झाला. हत्तीची सोंड फेविकॉलने चिटकवण्याचे डॉक्टरांचे प्रयत्न असफल. परिटवाडी गावात भरणार नवरदेवांचा बाजार, मुलीच्या बापांना सुवर्ण संधी. परिटवाडी गावचे प्रसिद्ध केशभूषाकार ज्ञानेश्वर पंडित यांनी नुकताच एका तासात तलवारीने 1000 दाढ्या करण्याचा विक्रम केल्याने त्यांची वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ गिनीज बुकमध्ये नोंद. परिटवाडी गावचे सखा पाटील यांचे सुपुत्र सनी सखा पाटील व दगडोजी धोंडोजी फत्रे यांचा भीषण अपघात. या बरोबर आजचे बातमीपत्र संपले. नमस्कार.
पोटाला लागली कळ, मी सकाळीच पळ, चल र आबुराव लवकर चल, मधीच व्हायचा खेळ. पोटाला लागली कळ, ना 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 ना. छबुराव काय 2 दिवस झालं दिसा नाही, कुठे गेलाय काय नो, फोनच लावा लागेल आता. छबुराव. हॅलो, छबुराव का? हा, हॅलो, मी छबुराव बोलतोय. इकडून आबुराव बोलतोय. बोल की, कस काय फोन केला? अरे, 2 दिवस झालं काय दिसाना छबुराव, मग कुठं आहे सध्या? 2 दिवस झालं घरातच फ्री फायर खेळतोय. अरे, 2 दिवस झाले कसे गेले ते कळलंच नाही. नुसतं फ्री फायर मध्ये डोकं होतं, नुसत्या धडधड धडधड गोळ्या लागल्या. नुसता डबल किल, नुसता हेडशॉट. अरे, आंघोळ सुद्धा केली नाही, तसंच आलो इकडे. ती पण अर्जंट कॉल आला म्हणून यावं लागलं. लईच डेंजर आहे रे तू. आपलं कामच तसलं असतं. अरे, तुला पाटलाच्या पोराची बातमी कळाली का? का रे, काय झालं? अरे, धडकलं किती फोनवर बोलता बोलता.
अरे लयच वाईट झालं, तू भेटायला गेलता का? अरे आज तर घराच्या बाहेर निघलोय, जाऊ थोड्या वेळाने भेटाय. अरे जाऊ लगेच, सकाळ सकाळ पाटलाच्या घरी चहा तरी होईल. अरे तू कुठं बसलाय? अरे ही काय खडकाच्या माग आहे. आणि तू कुठं बसलाय? हे काय इथं माळाव झाडाच्या माग बसलोय. मोबाईल मध्ये लोकेशन तू जवळच दाखवतय. हा काय इथं आहे मी. हा दिसला दिसला दिसला. बस खाली, धुवा आधी, नाही तर होईन राहडा. उरक लवकर, धु वत पाणी.